आपण कुठे आलो आहे? हे बघा, kalu waterfall. गाईज, आम्ही खेकडा पकडला. हेवी ड्रायव्हर आमचा, हेवी ड्रायव्हर.
अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई.
गाईज, पोहोचणार आहे आम्ही दहा मिनिटात, पण हे धुका बघा, खाली गाव आहे पण एवढा धुका दिसतोय. गाईज, आम्ही पोहोचलोय अर्ध्या रस्त्यात आणि एवढं भारी वाटतं ना, सकाळचं पूर्ण पाऊस येतो आणि पूर्ण धुका आहे. खाली गाव आहे तरी तिकडं धुका पूर्ण झालेला आहे. आणि ही आमची व्हॅन थांबलेली आहे आणि गाड्या येतात भरपूर, खूप फास्ट गाड्या येतात तिथे. आणि जिथे जातो ना सरळ रस्त्याने तिथे सगळीकडं डायरेक्ट असे पाणी वाहतच आहे.
पचास रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
आपण कुठे आलो आहे? खूप फ्लो आहे पाणी पण, पण आपले गाईड, टूर गाईड सोबत आहे म्हणून सेफली येतोय पुढे. खूप फ्लो आहे आणि एवढे लोक पोहोचलेलो आहेत आम्ही या साईडला.
मजा आहे ना?
हा, कैसा लगा? <laughs> तुला कसं वाटलं? कसं वाटलं? डेंजर आहे ना ते? हे डेंजर आहे. ये देखिए, भावी कर्तव्य, अपना कर्तव्य निभाते हुए. मजा आ रहा है. गाय तिथं मुठे आहेत, मुठे दाखवते तुम्हाला, मुठे भेटला. सगळे चाललो एकदम फोकस.
हाय बोल, हाय बोल.
आत्या.
हाय आत्या. नाही बोलणार ती, घाबरली.
बघ हे बघ, हे बघ, काय आहे बघ.
हे बघ.
हे बघ इथे अजय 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 काय ते?
चिंबोऱ्या पकडताव. हे बघ, खूप भारी लोकेशन आहे. येस, निबा निबी स्पॉट.
vlog बनवतो ना.
कपल इंट्रोडक्शन द्या ना तुमचं सगळ्यांचं.
मी इथला केअरटेकर आहे.
हा.
हे माझा डोंगर आहे, आमचं सगळं जागा आहे.
अच्छा.
माझे आजोबा इथे होते.
कधी घेतले?
आजोबाच्या नंतर मी सांभाळतोय आता.
पण तुमचे सात पुस्ते गेले ना.
आहेत, तीन आहेत. एक, दोन, तीन. काय चौथा डोंगर आमचा आहे.
सुना.
आणि आमची ही आमची पाळलेली.
हे आमची मॅनेजर आहे.
स्पॉन्सर ना, स्पॉन्सर केलाय.
मॅनेजर आहे, स्पॉन्सर आम्ही केले.
दोनशे रुपये हिला, दोनशे दिले.
दो सौ में बिक जाएगा।
पक्या हा बघा काय घालून आलाय. हा, बघा काय घालून आलाय.
ट्रेकिंग.
हे ट्रेकिंगचे शूज आहे, त्याचे ट्रेकिंगचे शूज आहे.
शूज. काही दिसत नाहीये. Kalu waterfall, Kullu Kullu waterfall बोलतोय. एक ना. तबा तबा तबा, पूरा मूड खराब कर दिया. ओ ए गाईड गेला सिट्या वाजवत पुढं, आम्हाला दिसत नाही काय. दिसला, आवाज आला, आवाज आला. तो स्पेशल आपल्यासाठी थांबलाय, आपण लेट करंट लोकांसाठी. बाबा, तिथे पण फोटो. वा, इथं मस्त आहे, पाणी साठलंय इथे. मस्त लोकेशन आहे, पूर्ण पाणी साठलंय. हो ओ, पूर्ण खाली चाललंय पाणी तो. गाईज, आम्ही खेकडा पकडला.
आम्ही खेकडा पकडलो.
खेकडा, हाय बोल, हाय बोला खेकडाला.
हाय खेकडा.
येस we R पागल है, लड़की पागल है. हा का? थांब आता तुझं मीम बनवायला सांगते भावाला माझ्या.
नको नको.
हा. तर मित्रांनो, कल्लू वॉटरफॉल बद्दल हे दोघं सांगणार आहेत, सांगा.
बोलणार नाही मी उगं. हा. काय नाही, फक्त इथं चिखलात
हे माझे कझिन ब्रदर्स आहेत.
Kalu waterfall.
लोळायचा हाय, दुसरं काहीच नाही बघा. कोणी येऊ नका इथं.
ए इज्जत काढू नका, कशीच ते सांगा.
तो ब्लॉगर आहे.
हा कोण बोलतंय? तिकल
हेलो गाइस, ये देखो, ये हमारे साथी लोग हैं. ए, ए,
कोणाला सांगू किती पडतात बघूया.
किचन आला.
हा, किती पडतात बघूया, थांब.
ए, पडली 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 पडले पडले.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चलो एक दो गिर जाओ, गिर जाओ, गिर जाओ, एक दो गिर जाओ, आ, गिर गया, कंटेंट मिल गया. This is how trekking look like.
Hello guys, ये देखो, ये सब हमारे साथी लोग हैं. अभी तक बहुत गिरे कीचड़ में और मैं भी गिरा हूँ. मैं क्या झूठ बोल रहा. अरे हमारा अन्ना है, ये हमारा अन्ना आते आते उधर गिर के आ चुका है.
मैं भी गिरी हूँ. सुनील दा अजून चला आपण मागे राहिलो.
सुनील दादा. चलो ये चल बंदर के जैसा खेले.
ए लटक रहा है रे, मीम बनेगा मीम.
टूटेगा तो मीम बनेगा.
दिख रहा है, दिख रहा है, लटक रहा है. ए थांब थांब.
तुटा भेटायचा.
पाणी गायब होईल भाई, पाणी गायब होईल. ए आला आला आला, इकडे ते इकडे ते इकडे ते, ए इकडे.
रोई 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 रोई.
ओ डेंजर सीन.
हा मया तो मया मया
कैसा लग रहा है आपको गंगा नहा के?
गंगा ना क्या.
बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
अरे फिर भी कुछ दिख रहे.
ओ भाई खतरनाक.
कैसा गिरा?
मार मार मार, फेक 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 फेक, शूज फेक.
गाइस, लेके जा रहा हूँ जन्नत में मेरी वाली को. अरे ये बाय गाईस, इथपर्यंत पोहोचलोय, पण आता इथं इथून खाली डायरेक्ट जाऊ शकतो. डायरेक्ट खाली जाणार अगर कोणी तिकडं गेला तर. आता पाणीचा फ्लो तिथे कमी आहे, आता डेंजर येतो.
आओ आओ जो जो झुकाले बुरुक.
टी ब्रेक झालेला, टी ब्रेक, टी.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
या काकू आमच्यासाठी भजी बनवतात मस्त, खूप टेस्टी होते. आता आम्ही अजून एक्स्ट्रा चार पाच प्लेट मागवलेले आहे. तर मस्त. ए थांबा, थांब थांब, हात नको लावू, थांब ना, थांब ना, ए थांब रे.
ए थांब थांब, असं नको.
ए हावरे लोक, मला एक ठेव, मला एक ठेव, मला एक ठेव. Finally reach Kalu waterfall. Direct खाली, थोडासा पण स्लिप झाला की डायरेक्ट खाली.
खाना पीना ही चल रहा है कुछ नहीं.
काहीच बघा, पाणी रिव्हर्स येतोय पूर्ण, दिसत असेल तर पूर्ण रिव्हर्स येतोय. खरंच रिव्हर्स वॉटरफॉल आहे.
अमेजिंग.
अमेझिंग व्ह्यू आहे, अमेझिंग, खूप अमेझिंग. पूर्ण काहीच दिसत नाही. आणि हा समोर हा एक डोंगर आहे, पण अजिबात दिसत नाहीये. हाफ दिसतोय, हाफ.
ब्यूटीफुल.
ब्युटिफुल आहे, खरंच खूप ब्युटिफुल आहे.
ये लोग खाने के लिए आए क्या? अब जा- जाके देखो, उनको कॉल कॉल नहीं जा रहा है. आओ खदर काम करता ना लोग. जाओ मैं नीचे जा रे तू.
ख- खडक यार. या साईडला पण आहे डोंगर, तिकडे दिसतं तुम्हाला रिव्हर्स वॉटरफॉल पूर्ण होतं रिव्हर्स. बघा, पूर्ण डोंगर कव्हर होतोय बघा, पूर्ण डोंगर. खतरनाक व्ह्यू आहे सकट, सिरियसली. पूर्ण पाणी एकदम वरती येतोय.
झाला तुझं व्हिडिओ सत्यानाश.
पाणी पाणी किती डेंजर आहे ती बघ, ती आमची ताई एकदम. रिव्हर्स वॉटरफॉल,
मी असं करतो हा.
पूर्ण रिव्हर्स वॉटरफॉल आहे पूर्ण. एक मिनिट हा, एक मिनिट हा. हे नाही मोबाईल सारखे.
हा, भारी आहे, डेंजर. मला भीती वाटते गाईज. हम्म, गुडियाचा फोटो,
जादू.
जादू. गाईज, आम्ही गाडीतच पुलाव भात बनवलाय मस्त.
बनायला ना अजून A I am not this great ladies.
This great ladies. Rajshri ताई.
हॅलो. आणि महर्षी ताई, सॉरी मयुरी ताई, महेश ताई. पानी का अम्मा अम्मा चम्मच गया मेरा.
टेस्टी तो लग रहा है यार. हम लोग है ना, आपको
आलू क्यों नहीं लाए तू?
बटाटा लाना चाहिए था यार, मेरा फेवरेट है.
धरा कोण राहिले?
गाईज, रेडी आहे.
गाजर पण गरम गरम लगे गरम.
गरम गरम मस्त, खूप टेस्टी खूप. गाईज, जेवलो आता. अ, जे रस्त्यावर जे आहेत वॉटरफॉल्स ते आम्ही अ, मजा घेत जाणार आहे. ते एक समोर एक आहे, दिसतंय का तिकडे?
आधी आधी ना
एक तो वाला बघणार आहे. चला चला,
खाल्ला मोबाईल होय झालं हो तुम
थंडी वाजायला लागली जाम.
वेगळं लावले होते ना सही झाले. जाने देना चाहिए ना पानी के अंदर. निकालना मेरे फोटो नहीं है इतना ज्यादा, निकालना तुम लोग जाते हो.
अरे, व्हिडिओ में भोको मत यार. तर चला गाईज, बाय. आमचं आता झालंय फिरून बाबा, आम्ही खूप दमलो, डोकं पकडलंय थंडीमुळे. तर आता आम्ही सगळे धबधबे बघत परत चाललो.
सोन्याचा हार म्हणतात सोन्याचा हार.
अरे हाथ में गजरा फूलों का हार.